नमस्कार. आपली भावकी, आपले शेजापाजारी हे किती भयानक असतात हे तुम्हाला माहिती आहेच. या लोकांना आपल्या शेजाऱ्यांचं, भावकीतल्या एखाद्याचं काही चांगलं झालेलं बघवत नाही. म्हणून एका व्यक्तीने शेजाऱ्यांच्या भीतीनं काय केलं आहे ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel daily update पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करून घ्या. भावकी किंवा शेजापाजारी या लोकांच्या सारखे भयानक कोणीच नाही. इंदौरच्या गौरीनगर भागात राहणाऱ्या राजू नावाच्या व्यक्तीने असं काही केलं आहे की ते पाहून तुम्हीसुद्धा चकित होऊन जाल. या राजू नावाच्या व्यक्तीला भीती आहे ती त्याच्या शेजाऱ्यांच्याकडून. त्याने स्वतःच्या डोक्यावर चक्क C C T V camera बसवला असून तो कॅमेरा सतत चालू असतो आणि त्याच्या प्रत्येक हालचालीचं recording तो करतो. याचं कारण म्हणजे या राजूला त्याच्या शेजाऱ्यांच्याकडून धोका आहे. त्याचं घर हडपण्याचा शेजाऱ्यांचा प्रयत्न आहे आणि याआधीही त्यांनी त्याला मारहाणही केली होती. त्यामुळे भविष्यात कुठलीही अनिष्ट घटना घडू नये म्हणून त्याने आपल्या bike च्या helmet वर थेट सी सी टी which बसवून घेतला आहे. हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर केला असून सोशल मीडियावर तुफान viral होतो आहे. अनेकांनी या व्यक्तीची फिरकीसुद्धा घेतली आहे, तर कोणी पोलिसांवर टीका करत या प्रकरणाची गंभीररित्या दखल घ्यावी असंही म्हटलं जात आहे.